दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अधिवेशन येत्या शनिवार दिनांक 25 मे रोजी Nashik येथे आयोजित करण्यात आले. Sports कॉम्प्लेक्स, गरुड झेप अकॅडमी, गंगापूर धरण येथे संपन्न होणाऱ्या या अधिवेशनासाठी उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे हे उपस्थित असणार असून संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे हे अध्यक्षस्थान भूषवणार आहे. या अधिवेशनाबाबत अधिक माहिती आयोजित पत्रकार परिषदेत ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत सोनवणे यांनी दिली आहे.
Nashik ही कुंभ सिटी आहे आणि Nashik मध्ये 25 मे म्हणजे शनिवार रोजी व्हॉइस ऑफ मीडिया या राष्ट्रीय पत्रकारांच्या संघटनेचं अधिवेशन होत आहे. हे अधिवेशन मुख्यतः उत्तर महाराष्ट्र विभागीय स्तरावरचं अधिवेशन आहे, ज्याच्यामध्ये आपल्या देशातले नामवंत असे पत्रकार अशोक वानखेडे हे प्रमुख वक्ते म्हणून असणार आहे. त्यांच्याबरोबर आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत संदीप काळे, हे व्हॉइस ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत आणि ते सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. यासोबत योगेंद्र दोरकर जे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि इथं विभागीय अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले हे सर्व लोक मार्गदर्शन करणार आहे. या ठिकाणी पत्रकारांच्या पाल्यांना, 500 पाल्यांना आपण काही त्यांनी उत्तम यश संपादन केलं म्हणून काही बक्षिसं आपण देणार आहे, पुरस्कार देणार आहे. त्याबरोबर काही तालुका अध्यक्ष किंवा संघटनेमध्ये अनेक पत्रकार आहेत आणि ते उत्तम काम करतायत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. प्रामुख्याने पत्रकारांना येणाऱ्या अडचणी आणि पत्रकारांचं कल्याण, पत्रकारांचं वेलफेअर, पत्रकारांना घरं मिळाली पाहिजे, पत्रकारांना निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे, पत्रकारांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्यांना ते सरकारमार्फत मिळालं पाहिजे किंवा समाजामार्फत त्या सुविधा निर्माण करून दिल्या पाहिजे. ही पत्रकारांचं कल्याण करणारी एकमेव संघटना आहे, तिचं हे अधिवेशन आहे. याच्यामध्ये काही महत्त्वाचे विषय आपण चर्चा करणार आहे. या निमित्ताने हा पत्रकारांचा कुंभमेळा आहे, याच्यामध्ये आपला सहभाग असू द्या. तिथं संपूर्ण भोजन, नाश्ता वगैरे सर्व व्यवस्था केलेली आहे आणि ते ठिकाण जे आहे ते गंगापूर रस्त्यावरचं गंगापूर धरणाचा बोट क्लबजवळ प्रावशी अकॅडमी आहे, तिथं गरुड झेप अकॅडमीमध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि ते लश ग्रीन असं हिरवळी आणि सावली अशी सुंदर अशी परिसर हा आहे. याच्यामध्ये आज सर्वांनी, सर्व पत्रकारांनी यावं, आपल्या पत्नीसह उपस्थिती दर्शवी आणि या पत्रकारांच्या या विचारमंथनामध्ये आपण सहभागी व्हावं असं आवर्जून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
तसेच या अधिवेशनात जास्तीत जास्त पत्रकारांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष कुमार कडलक यांनी केलंय.
Nashik मध्ये व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने जे अधिवेशन होत आहे, उत्तर महाराष्ट्रातील पत्रकार आणि निवडक महाराष्ट्रातील काही पत्रकार यांच्या सगळ्यांचे एकत्र येऊन आपण पत्रकारांसाठी एक वेगळं मंथन शिबिर आयोजित केलेलं आहे. या मंथन शिबिरामध्ये महाराष्ट्रातील 16 विशेष पत्रकारांचा आणि Nashik जिल्ह्यातील 10 ज्येष्ठ पत्रकारांचा विशेष सन्मान करणार आहोत. याशिवाय गुणवंत पाल्य जे आहेत पत्रकारांचे त्यांचाही सन्मान करणार आहोत. या सोहळ्याला आपण सहपरिवार उपस्थित राहावा असे आवाहन आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने करतोय.
दरम्यान व्हॉइस ऑफ मीडियाचे दिनांक 25 मे रोजी उत्तर महाराष्ट्र अधिवेशन ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार असून पत्रकारांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आलंय. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.